नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय antonyms, राज्यसेवा combine group B, group C आणि सरळ सेवेच्या एक्झामला आलेले हे प्रश्न. abhyas katta ॲपवर तुम्हाला हे सगळे सेशन्स भेटतील, याच्या आधीचे सुद्धा आणि याच्यानंतरचे सुद्धा. अ, बऱ्यापैकी रिपीट झालेले अ, शब्द आपण या ठिकाणी घेतो आहोत आणि निश्चित तुम्हाला फायदा होईल आगामी परीक्षांमध्ये. डिफरन्स नावाचा शब्द आहे बघा, डिफरन्स. बघा, डिफरन्ससाठी तुम्हाला एक वाक्य दिलं होतं यांनी की showing difference up to a certain point is acceptable. Showing difference म्हटलं होतं आणि मग अ, विरुद्धार्थी शब्दांमध्ये दिलं होतं रिस्पेक्ट, डिसरिस्पेक्ट. बघा, पहिला शब्द काय? रिस्पेक्ट आहे, विरुद्धार्थी. हां, आपण antonyms बघतोय. दुसरा डिसरिस्पेक्ट होता, डिसरिस्पेक्ट. तिसरा शब्द फिअर होता विरुद्धार्थीमध्ये आणि चौथा होता ब्रेव्हरी. मला वाटतं या प्रत्येक शब्दाचे अर्थ आम्हाला माहिती आहे आणि मुद्दाम देतोय मी तुम्हाला ऑप्शन्स. डिफरन्स म्हणजेच आहे ना आदर. काय आदर? एखाद्याबद्दल असलेला रिस्पेक्ट, त्याचा समानार्थी शब्द आहे रिस्पेक्ट. फिअरचा विषय वेगळा आहे, फिअर म्हणजे भीती, ब्रेवरी म्हणजे धैर्य. डिफरन्सचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो आहे डिसरिस्पेक्ट. डिफरन्स म्हणजे रिस्पेक्ट, विरुद्धार्थी येतो डिसरिस्पेक्ट. लक्षात ठेवण्यासारखं आहे आणि मला वाटतं तुम्ही लक्षात ठेवाल. पुढचा शब्द जो आहे तो आहे इमॅक्युलेटली. बघा, इमॅक्युलेटली शब्द भारी आहे. तुम्हाला वाक्य दिलं होतं, he was immaculately dressed for the party. आणि मग ऑप्शन बघा काय काय, ऑप्शनकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे. ऑप्शनमधल्या प्रत्येक शब्दाचे अर्थ आम्हाला समजून घ्यायचे, कारण आपली vocab तेव्हाच वाढणार आहे. इम्परफेक्टली हा एक ऑप्शन होता, इम्परफेक्टली. दुसरा होता इर रिस्पॉन्सिबली, इररिस्पॉन्सिबली. तिसरा आहे इनकम्प्लिटली. बघा, इनकम्प्लेटली, इनकम्प्लिटली. आणि चौथा होता मॉडरेटरी. बघा, मॉडरेटरी, मॉडरेटली हा ऑप्शन होता. इमॅक्युलेटली हा शब्द आहे तुमच्यासमोर. इमॅक्युलेटली म्हणजे माहिती आहे का, पूर्णपणे किंवा एखादा नीटनेटकेपणा जो असतो ना आपण, परिपूर्णता ज्याच्यात असते ना त्याला इमॅक्युलेटली म्हटलं जातं. आता इम्परफेक्टलीमध्ये अपूर्णता येतो, पण परफेक्टनेस नाही आहे या ठिकाणी. इररेस्पॉन्सिबली म्हणजे इथे बेजबाबदारपणा आहे. इनकम्प्लेट म्हणजे इथे अपुरेपणा आहे. मॉडरेट म्हणजे इथे सौम्यपणा आहे. तुम्हाला विरुद्धार्थी काय येईल? इमॅक्युलेटली म्हणजे पूर्णपणे आणि इम्परफेक्ट म्हणजे अपूर्ण. बघ, विरुद्धार्थी शब्द इम्परफेक्टली हा येतो. इमॅक्युलेटलीचा इम्परफेक्टली हा विरुद्धार्थी शब्द येतो. पुढे आपण जातोय फिल्दी. बघा, फिल्दी, फिल्दीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? नाईस, डर्टी, क्लीन, प्रेटी. फिल्दीचा विरुद्धार्थी शब्द आहे क्लीन.
बघा, फिल्दीचा विरुद्धार्थी. फिल्दी म्हणजे काय? घाणेरडा. मग फिल्दीसाठी तुम्हाला क्लीन होता, नाईससुद्धा होता, नाईस येईल का? नाही. डर्टी होता, डर्टी डर्टी तर त्याचा समानार्थी शब्द आहे डर्टी. प्रेटी, प्रेटी येतो पण तो ते वेगळा आहे, त्याचा अर्थ वेगळा होतो. प्रेटी म्हणजे तो मनमोहक वगैरे असं पाहावं आणि पाहावं तर पाहतच राहावं, ते वेगळं आहे. पुढे चार नंबरचा प्रश्न, ड्राय. ड्राय कोणात चुकेलो? ड्रायला ऑप्शन काय दिला होता? Wet, lively, good, refine, dry. आता हे काही जण आहे ना ड्रायला वेट करतील, पण हे ड्राय म्हणजे ना इथे वाक्य तुम्हाला बघायचं आहे, he is very dry person. Dry person आता इथे घोळ होतो, आम्हाला काय वाटतं अरे ड्रायचा विरुद्धार्थी वेट आहे, पण ते इथे कोरडा व्यक्ती म्हणजे काय आहे? भावनाशून्य, कंटाळवाणा व्यक्ती. मग त्याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो इथे येतो lively, L I V E L Y, lively. पुढे जातोय आपण, पुढचा शब्द आहे प्रोबिटी. बघा प्रॉबिटी हा शब्द आहे महत्त्वाचा आहे. The organisation is known for its probity. Weakness, dullness, wealth, dishonesty. Probity म्हणजे सच्चेपणा, विश्वसनीयता. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे डिसऑनेस्टी. डिसऑनेस्टी. प्रॉबिटीचा विरुद्धार्थी शब्द आहे डिसऑनेस्टी. म्हणजे ऑनेस्टी म्हणतो ना आपण, प्रामाणिकपणा, त्यासाठी प्रॉबिटी हा शब्द आहे. थोडे नवीन शब्द विचारले मुद्दाम यांनी. पी एस आयला प्रश्न आहे हा, काही म्हणजे आताचा नाही, हा दोन हजार चौदाचा पी एस आयचा प्रश्न आहे. The organisation is known for its probity, त्याच्या प्रामाणिकपणासाठी ती ओळखली जाते. विरुद्धार्थीमध्ये मग डिसऑनेस्टी, विकनेस, वेल्थ, डलनेस असे शब्द होते. पुढे जातोय आपण. पुढचं वाक्य तुम्हाला एक दिलं होतं आणि त्या वाक्यामध्ये पंगेंट हा शब्द वापरलेला. Pungent, he like the pungent sauce prepared by his mother. Pungent, बघा pungent sauce, gentle, mild, insipid, unsavoury. बघा जेंटल म्हणजे काय? जेंटल, माइल्ड, इन्सिपिड आणि अनशावरी. बघा बरं, जेंटल म्हणजे सौम्य आहे, माइल्ड म्हणजे सुद्धा सौम्य आहे, इन्सिपिड म्हणजे नीरस म्हणतो आपण त्याला, आणि अनशावरी म्हणजे सुद्धा नीरस, र रुचीहीन. पण मग याचा करेक्ट काय? हे जे पंगेंट असतं ना, एकदम तिखट वगैरे असं, त्यासाठी वापरला जातो. आणि दुसरं फिकी भाजी वगैरे असते ना, तिला माइल्ड म्हणतो. बघा पंगेंटचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो माइल्ड आहे. पुढे जातोय रिप्रेहेन्झिबल. रिप्रेहेन्झिबल शब्द दिसायला मोठा आहे, उत्तर तर सांगायचं आहे. रिप्रेहेन्जिबलमध्ये तुम्हाला ऑप्शन दिला होता बघा, लाउडेबल, काय लाउडेबल. दुसरा दिला होता सेपरेबल, सेपरेबल. तिसरा दिला होता मॅनेजेबल, मॅनेजेबल. चौथा दिला होता फेवरेबल, फेवरेबल. रिप्रेहेन्सिबल म्हणजे काय? एखाद्यावर आम्ही टीका करतो ना, निंदा करतो, निंदनीय म्हणतो आपण त्याला, आणि दुसऱ्याचे आपण स्तुती करतो, कौतुकास्पद असं काही केलं असेल ना, त्याला आम्ही लाउडेबल म्हणतो. रिप्रेहेन्जिबलचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो लाउडेबल हा येतो. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे मिसांथ्रॉपी. मिसॅन्थ्रॉपी बघा आठ नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मिसॅन्थ्रॉपीचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तुमच्यासमोर ऑप्शन होता लवलेस, लवली, लव्हिंग, लव्हेबल. बघा बरं का ऑप्शन किती भारी आहे. लवलेस तर वेगळा आहे, तो तुम्ही लगेच लक्षात घ्याल की लवलेस म्हणजेच प्रेम नसलेला. पण लवली, लवलीमध्ये, लव्हिंगमध्ये आणि लव्हेबलमध्ये काय फरक आहे हा मुद्दा महत्त्वाचा आहे, हे थोडंसं नीट समजून घ्या. लव्हिंग आणि लव्हेबल. लवली म्हणजे सुंदर, लव्हिंग म्हणजे प्रेमळ, लव्हिंग म्हणजे प्रेमळ आणि लव्हेबल म्हणजे प्रेमळच आहे. पण या ठिकाणी हा जो मिसॅन्थ्रॉपी आहे ना, हा म्हणजे मानवजातीचा तिरस्कार करणारा आणि मानवावर प्रेम करणारा तो आहे ना, तो लव्हिंग असतो. काय तो लव्हिंग असतो, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय एक्सटेम्पोर हा शब्द तुमच्यासमोर आहे. एक्सटेम्पोरचा विरुद्धार्थी शब्द, एक्सटेम्पोर म्हणजे careful, extraordinary, well prepared, none of the above. Extempore interesting आहे. एक्सटेम्पोर म्हणजे ना अचानकपणे आयत्या वेळी जे आम्ही करतो, एक्सटेम्पोर स्पीच म्हणतो बघा आम्ही त्याला. अचानक आम्ही एखादं भाषण केलं आहे, मग त्याचं विरुद्धार्थी जे आहे त्यांना चांगलं तयारी करून जे आम्ही करतो ना त्याला आम्ही वेल प्रिपेअर्ड असं म्हणतोय, लक्षात ठेवा. पुढचा शब्द येतो रँडम. बघा random, clear, casual, specific, normal. Random म्हणजे ना असं काही क्रम वगैरे नाही आहे, काही असं विचारपूर्वक काही नाही आहे, सहजपणे. मग त्याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो स्पेसिफिक. रँडमचा विरुद्धार्थी शब्द स्पेसिफिक येतो. पुढे आपण जातोय, पुढचा शब्द आहे स्लोथफुल. बघा slothful, S L O T H F U L. While one is slothful the other is, असं वाक्य होतं.
Harish and Madhu are opposite in character while one is slothful. एक स्लोथफुल आहे तर दुसरा काय आहे? त्याला दिलं होतं लेझी, हा ऑप्शन दिला होता, lazy, industrious, gentle, honest. Slothful म्हणजे ना लेझी, आळशी. आणि मग विरुद्धार्थी शब्दांना तुम्हाला इंडस्ट्रियस किती वेळा विचारला आहे तो वेगळं सांगायची गरज नाही. इंडस्ट्रियस, ओके, विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे आपण जातोय कॅल्क्युलेबल. काय calculable? The floods have caused calculable harm. काय कॅल्क्युलेबल हार्म असं म्हटलेलं आहे. अनकॅल्क्युलेबल, डिसकॅल्क्युलेबल, मिसकॅल्क्युलेबल, इनकॅल्क्युलेबल. आता याचा विरुद्धार्थी बनवायचा आहे, तुम्ही कोणता प्रिफिक्स वापरणार? अन, डिस, मिस की इन? बघा बारा नंबरचा प्रश्न आहे. कॅल्क्युलेबल म्हणजे मापन करता येण्याजोगा, कॅल्क्युलेबल. आणि विरुद्धार्थी जो येतो ना तो येतो इनकॅल्क्युलेबल. काय येतो? इनकॅल्क्युलेबल. पुढे आहे लॅव्हिश. बघा तेरा नंबरचा प्रश्न लॅव्हिश आहे आणि लॅव्हिश हा शब्द तुम्ही कदाचित ऐकलाही आहे याच्या आधी. लॅव्हिशचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. वाक्य दिलं होतं everybody called it a lavish party. बघा लॅव्हिश पार्टी, पार्टीसाठी वापरलेला तो ॲडजेक्टिव्ह आहे. लॅव्हिश म्हणजे काय? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. म्हणजे असा त्याला ऑप्शन दिले होते expensive, expensive, big, frugal, wasteful असे ऑप्शन होते. लॅव्हिश म्हणजे आपण मोकळ्या हाताने जे काही करतोय ना मदत ती सगळी. आणि फ्रुगल म्हणजे काय? काटकसरी म्हणतोय आपण त्याला, मितव्ययी म्हणतोय. फ्रुगल, लॅव्हिशचा विरुद्धार्थी शब्द जो होतोय तो फ्रुगल होतोय. पुढे ट्रँक्वाईल. बघा चौदा नंबरचा प्रश्न आहे. ट्रँक्वाईल, इम्पेशंट, ॲजी ॲगिटेटेड, व्होसिफेरस आणि नॉयजी. ट्रँक्वाईल म्हणजे काय? शांत. काय शांतता, एकदम काम म्हणतो आपण त्याला. मग विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो नॉयजी, आवाज गोंधळ असलेला. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न आहे पार्शिमोनस. पार्शिमोनस म्हणतोय आपण त्याला, P A R S I M O N I O U S. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. His parsimonious habits are known to all his friend. Plentiful, lavish, luxuriant, ample. आता आपण लॅव्हिश आत्तावरती बघितला होता, लॅव्हिश, बरोबर आहे. लॅव्हिश म्हणजे काय? उधळपट्टी करणारा वगैरे जे म्हणतो, मग त्याचा विरुद्धार्थी हा पार्सी नोमस आहे, ज्यासाठी आपण शब्द आणखी फ्रुगलसुद्धा वापरला होता. फ्रुगल इथे ऑप्शन जो दिला होता ना, पार्सिनोमससाठी विरुद्धार्थी शब्द जो आहे तो लॅव्हिश आहे. म्हणजे हा लॅव्हिश तुम्हाला पाठच करून ठेवायचा आहे, पार्सिनो मोनस हा पाठच करून ठेवायचा आहे.
पुढे एक करेक्ट पेअर तुम्हाला विचारले. सोळा नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला चार हे दिले होते, जोड्या दिल्या होत्या विरुद्धार्थीच्या आणि चुकीची ओळखायची होती. बघा, पहिली दिली होती कन्फर्म. बघा, कन्फर्म हा शब्द आहे, कन्फर्म, आणि विरुद्धार्थीमध्ये आहे कॉन्ट्रॅडिक्ट. कॉन्ट्रॅडिक्ट. कन्फर्म म्हणजे काय? एखाद्याला म्हणजे नक्की करणं आणि कॉन्ट्रॅडिक्ट म्हणजे विरोध करणं. दुसरा होता फॉरेन आणि नेटिव्ह, विरुद्धार्थीमध्ये येतो फॉरेन नेटिव्ह. सांगा मला बरोबर येईल का? Foreign native, foreign native. तिसरं एनकरेज, एम्बोल्डन, डिस्टंट, रिमोट. बघा, कन्फर्म, कॉन्ट्रॅडिक्ट, फॉरेन, नेटिव्ह. सोळा नंबरचा प्रश्न आहे. पुढे आपण जातोय. अँशियंट आणि नॉइजी असे दोन शब्द तुम्हाला दिले आणि तुम्हाला विचारलं आहे की ऑपोजिट मिनिंग सांगा. बघा, सतरा नंबरचा प्रश्न आहे. अँशियंटचा ऑपोजिट मिनिंग काय येईल? ऑप्शन दिले होते वेगवेगळे, मी डायरेक्ट उत्तर सांगतो. अँशियंटचा विरुद्धार्थी शब्द सरळ येतो मॉडर्न, प्राचीन, अर्वाचीन, आणि नॉइजीचा येतो पीसफुल. बघा, पीसफुल. आपण आत्ता एक आणखी एक शब्द पाहिला याला, बरोबर आहे? आणखी एक शब्द पाहिला आहे कोणता? ट्रँक्वाईल हा एक शब्द पाहिला आपण नॉइजीसाठी. पाठ झाली पाहिजे आता ही शब्द. पुढे आपण जातोय सिंग्युलर. सिंग्युलरचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? सिंग्युलरचा विरुद्धार्थी शब्द आहे ना कॉमन येतो, कॉमन. कॉमन. सिंग्युलर म्हणजे एक साधारण, असाधारण असतो, एकवचनी असतो, आणि कॉमन म्हणजे साधारण असतो, एक सरळ साधा. पुढे आपण जातोय एंट्रान्स. एंट्रान्स म्हणजे एखाद्याची एंट्री आपण करतो एखाद्या ठिकाणी, ती entrance. Door, utterance, exit, gate. एंट्रान्सचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? एक्झिट येतो. पुढे आपण जातोय वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आर्कॅइक, आर्कॅइक, आर्कॅइक वीस नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मॉडर्न म्हणतोय आपण, मॉडर्न. बघा, आर्केइकचा विरुद्धार्थी शब्द आहे modern. Broken, old, dilapidated, modern. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स, English grammar आणि व्होकॅब्युलरी, मराठी व्याकरण शब्दसंग्रह, ऑल जी के, गणित बुद्धिमत्ता, कंबाईन, राज्यसेवा, abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. डाउनलोड करा, अभ्यास करत राहा. आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे लेक्चर घेत राहूया. थांबतोय.